हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
संगमनेर तालुक्यातील साकूरमध्ये गणेशोत्सवानिमित्तानं तालुका युवक काँग्रेसच्या अध्यक्षा आणि एकविरा फाउंडेशनच्या डॉक्टर जयश्री थोरात यांनी दौरा करत गणेश मंडळांना भेटी दिल्या. यावेळी त्यांच्यासमवेत सभापती शंकरराव खेमनर, कारखान्याचे संचालक तथा साकूर सोसायटीचे चेअरमन इंद्रजित खेमनर, जिल्हा युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष सचिन उर्फ बबलू खेमनर, युवा नेते अमोल खेमनर, तालुका युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष बाळासाहेब सागर यांची उपस्थिती होती. साकूर पठार भागातील जांबूत येथील गणेश मंडळ, साकूर येथील स्वामी समर्थ रिद्धी सिद्धी, संत गोरोबा काका, कृष्ण गणेश मंडळ, राम गणेश, चौफुलीचा राजा, शिक्षक कॉलनीतील गणेश मंडळ आणि हिरेवाडी येथील अखंड हरिणाम सप्ताह इथं डॉक्टर जयश्री थोरात यांनी भेटी दिल्या. यावेळी त्यांच्या शुभहस्ते प्रत्येक मंडळाच्या ठिकाणी आरती झाली. तालुक्यातील साकूर पठार भाग हा आमदार बाळासाहेब थोरात यांना आवडणारा भाग असून या पठार भागाचा कायापालट आमदार बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शंकरराव पाटील खेमनर हे करतायत. गेली 35 वर्षांपूर्वीचं साकूर आणि आत्ताचं साकूर यामध्ये फार मोठा बदल झालाय. आमदार बाळासाहेब थोरात यांनी शंकरराव पाटील खेमनर यांच्यावर विश्वास दाखवला आणि त्यांनी साकूर गावचं नाव मोठं केलंय, असंही डॉक्टर जयश्री थोरात यांनी म्हटलंय. गणेशोत्सवानिमित्तानं प्रत्येक मंडळाच्या ठिकाणी मनोरंजनाच्या कार्यक्रमांचं देखील आयोजन केलं गेलंय. तर कुंभार गल्ली येथील मंडळाच्या ठिकाणी जागरण गोंधळाचा कार्यक्रम पार पडला. Ramzan Shaikh, C news Marathi, Sakur.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.